दिवा ज्ञानाचे प्रतीक मानला जातो. देवाजवळ आणि तुळशी वृंदावनाजवळ दिवा लावल्याने देवतांच्या सात्विक लहरीच्या संरक्षक कवचामुळे आपलं संरक्षण होते. दिवा हा कातरवेळेस लावण्यात यावा. तर कातरवेळ म्हणजे कोणती वेळ आणि संधिकाळ म्हणजे काय असतो व स्त्रियांनीच दिवा का लावावा याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. असे म्हटले जाते की पूजेच्या वेळी दिवा लावल्याने तेथील अंधार हा नष्ट होतो. तर दिवा का लावण्यात यावा? तर दिवा आपण केव्हा लावतो की सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळेस देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावण्यात येतो आणि सकाळी सुद्धा आपण देवपूजा करताना दिवा लावतो. तर सायंकाळी दिवे लावणे जास्त आवश्यक आहे. याचं कारण हे आहे की जेव्हा सूर्याचा अस्त होतो तेव्हा वातावरणातील प्रकाश आणि ऊर्जा ही कमी होते. त्यामुळे जे असे सूक्ष्म जीवजंतू असतात जे प्रकाश आणि ऊर्जेमध्ये येऊ शकत नाही, असे सूक्ष्म जीवजंतू ही प्रकाश आणि ऊर्जा कमी झाल्याबरोबर वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात पसरतात. तर या सूक्ष्म जीवजंतूंना आळा घालण्यासाठी दिवा लावणे हे अतिशय आवश्यक आहे. आणि या सूक्ष्म जीवजंतूंना जर आपल्याला थोपवून धरायचं असेल तर तिथे आपल्याला तेलाचा किंवा तुपाचाच दिवा लावावा लागतो. कारण तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यातून ज्या लहरी निघतात, ज्या वेव्ज किंवा तरंग निघतात, त्यामुळेच आपण या सूक्ष्म जीवजंतूंना थोपवू शकतो. इलेक्ट्रिक लाईट्स किंवा इलेक्ट्रिकचे जर दिवे लावले तर त्यामधून ज्या लहरी निघतात त्याद्वारे आपण या जीवजंतूंना थोपवू शकत नाही. म्हणून तेलाचा किंवा तुपाचाच दिवा लावण्यात यावा. आता स्त्रियांनीच दिवा का लावावा? तर नैसर्गिकरित्या काय आहे की स्त्रियांच्या शरीराची रचना आणि पुरुषांच्या शरीराची रचना यामध्ये फरक आहे. स्त्रियांच्या शरीरावर जी रंध्रे आहेत, म्हणजे त्वचेवरील छिद्र आपण त्याला म्हणतो, होल्स इन ऑर्गॅनिझम किंवा पोर्स इन ऑर्गॅनिझम असं त्याला म्हणतात आणि वैज्ञानिक भाषेमध्ये त्याला बॉडीली ऑरिफायसेस असं म्हणतात. तर स्त्रियांच्या शरीरावर जी रंध्रे आहेत ही पुरुषांच्या शरीरावरील रंध्रांपेक्षा मोठी असतात. त्यामुळे हे सूक्ष्म जीवजंतू स्त्रियांच्या शरीरामध्ये लवकर प्रवेश करू शकतात, त्यापासून स्त्रियांना जास्त धोका असतो. म्हणून स्त्रियांनी जर दिवा लावला तर तो धोका स्त्रियांना कमी प्रमाणात होऊ शकतो. म्हणून स्त्रियांनीच तुळशीजवळ सायंकाळी दिवा लावावा अशी मान्यता आहे. आता कातर वेळेस दिवा लावण्यात यावा असे सांगण्यात आलेले आहे. तर एका दिवसाला आठ प्रहर असतात, दिवसा चार प्रहर आणि रात्रीचे चार प्रहर. तर दिवसाचा जो चौथा प्रहर असतो त्याला सायंकाळ असे म्हणतात. आणि सायंकाळच्या नंतर जो सूर्यास्त होतो म्हणजे सूर्याचा अस्त होतो, तर सूर्याचा अस्त होताना पासून तर सूर्य पूर्ण अस्त होईपर्यंत म्हणजे नक्षत्र चांदणं दिसेपर्यंतचा हा जो वेळ असतो त्याला म्हणतात कातर वेळ. आणि कातर वेळीस दिवे लावण्यात यावे असे सांगण्यात आले आहे. तर यावेळेस दिवे का लावण्यात यावे, यामागे हे कारण आहे की यावेळी लक्ष्मी ही घुबड पक्षावर बसून अनेक रूप धारण करून आपल्या आजूबाजूलाच वावरत असते. आणि या कातर वेळेच्या वेळीस तुम्ही बघितलं असेल की जर तुम्हाला एखाद्या वेळेस घुबड पक्षाचा आवाज आला तर समजून जायचं की लक्ष्मी येथे कुठेतरी अदृश्य रूपाने वावरत आहे. आणि लक्ष्मी ही ज्या घरामध्ये दिवे लावणी झाली आहे त्या घरामध्ये प्रवेश करते असंही अशी ही मान्यता आहे. तसेच लक्ष्मी आणि तुळस या दोघी एकमेकींच्या सखी आहेत. त्या सायंकाळच्या वेळेस एकमेकींना भेटतात, गप्पा मारतात, म्हणून सायंकाळी तुळशी वृंदावनाजवळ दिवा लावण्यात यावा. वातावरणामध्ये जे वाईट शक्ती असतात त्या वाईट शक्तींचा लहान मुलांच्या मनावर जास्त परिणाम होतो. या वायुमंडलातील या वाईट शक्ती जर आपल्याला त्यांचं वाईटपणा कमी करायचा असेल तर आपल्या घरी जे लहान मुलं असतात त्यांना पण आपण देवासमोर दिवा लावताना त्यांना सोबत घ्यायचं आणि देवाच्या समोर बसून शुभम करोती ही प्रार्थना जर केली तर लहान मुलांचे मनोबल वाढते आणि त्या मुलांना देवासोबत अनुसंधान साधण्यास एक सहाय्य होते व या मुलांमध्ये श्रा शास्त्रवृत्ती निर्माण होते. तर अशी ही मान्यता आहे. म्हणून शुभम करोती ही प्रार्थना देवासमोर बसून करायची असे सांगण्यात आलेले आहे. तर सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर जो अठ्ठेचाळीस मिनिटांचा जो कालावधी असतो त्याला म्हणतात संधिकाळ. आणि या सं हा संधिकाळ वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असतो. तर हा अठ्ठेचाळीस मिनिटांचा कालावधी. तर या संधिकाळामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये डिस्टर्बन्सेस असतात आणि टर्ब्युलन्सही जास्त असतात. तर या संधिकाळामध्ये वाईट शक्तींचे प्रमाण हे वाढू शकते. म्हणून सूर्यास्ताच्या वेळेस, नक्षत्र चांदणं दिसेपर्यंतच्या वेळेस, म्हणजे सूर्य पूर्ण अस्त होईपर्यंत दिवे लावणी करण्यात यावी. त्यामुळे काय होतं की देवतांच्या सात्विक लहरींमुळे आपल्या घराचे वाईट शक्तींपासून संरक्षण होते. ते एक प्रकारे आपल्या घरासाठी संरक्षक कवचच निर्माण करतात आणि आपल्या दुसरे कोणते आपल्यावर काही संकट येणार असा येणार असेल तर ते सुद्धा कमी होतात असं आपल्याला म्हणजे कमी होऊ शकतात. आपण जर त्यावेळेस दिवे लावणी केल्यामुळे काय होतं की आपलं मन प्रसन्न होतं. आणि दिवा हा ज्ञानाचं प्रतीक आहे. दिवा हा त्याचा जो प्रकाश असतो तो सगळीकडे ज्ञान पसरवितो आणि अज्ञान दूर करतो. म्हणून त्यासोबत आपला एक प्रकारे ऋणानुभाव जुळण्यात येतो. आणि आपण बघा की दररोज आपण समजा दिवे लावले तर आपल्याला स्वतःला कसं एकदम प्रसन्न वाटतं. घरामध्ये लाईट जरी असेल तरीही दिव्याचा प्रकाश हा वेगळाच असतो. दुसरं एक हे आहे की याद्वारेच फक्त सूक्ष्म जीवजंतू जे असतात त्या त्यांना थोपविलं जाऊ शकतं. पूर्वीच्या काळी एक गावामध्ये ग्रामदेवता असायची आणि ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये दिवे लावले की घंटानाद व्हायचा आणि घंटानाद झाला की मग गावातील सर्व लोक आपापल्या घरी दिवे लावणं करायचे. तर दिवा हा प्रकाशाचं प्रतीक आहे. प्रकाशाचं प्रतीक म्हणजेच देवाचं प्रतीक असतं. त्यासोबत एक प्रत्येकाचा ऋणानुभव जुळलेला असतो आणि प्रकाशच आपल्याला देवाकडे घेऊन जातो. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.